स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, सकाळची स्वप्न खरी होतात का हो? सतत वाईट स्वप्न का पडतात? वाईट स्वप्न खरे होतं का? आपल्याला नेहमीच पहाटेची स्वप्न पडतात, अशी स्वप्न खरी होतात का? किंवा मग आपल्याला एखाद्या गोष्टीची चिंता वाटत असेल आणि जर आपण सतत देवाकडे त्या गोष्टीसाठी धावा करत असेल तेव्हा स्वप्नात येऊन देव काहीतरी आपल्याला संकेत देत असतो. पण काही वेळा अशी स्वप्न आपल्या लक्षातच राहत नाहीत. कधीकधी आपल्याला वाईट स्वप्न पडतात, मग अशी स्वप्न खरी होतात का याची भीती आपल्याला वाटत राहते. चला तर मग पाहूया कोणती स्वप्न खरी होतात आणि कोणती स्वप्न खरी होत नाहीत. मित्रांनो, पहाटे जर एखादं वाईट स्वप्न पडलं असेल तर काय करावे ज्यामुळं ते खरं होणार नाही. आपण काळजीमध्ये असतो, काळजी निघून जाईल. यामुळे व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला एक नक्की लाईक करा. मित्रांनो, माता लक्ष्मी तुमच्यावर नक्की कृपा करेल. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्या सोबत राहील. स्वप्न प्रत्येकाच्या जीवनाचा अविभाज्य घटक असतात आणि त्याकडे दुर्लक्ष करणं शक्य नसतं. स्वप्न शास्त्रात असे सांगतात की कोणत्या वेळी पाहिलेले स्वप्न पूर्ण होतात आणि कोणत्या वेळी पाहिलेले स्वप्न पूर्ण होत नाहीत. आपल्याला वाईट स्वप्न काय येतात हे अगोदर आपण ह्या व्हिडिओमार्फत पाहूया. वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर स्वप्नांचा अंतर्मनात दडलेला विचार, इच्छा, भीती आणि इतर भावनांशी जोडलेला आहे. विज्ञानानं असं मानलं की स्वप्न तेच दाखवतात जे आपल्या अंतर्मनात लपलेले असतात. अंतर्मनात तुमच्या जीवनात काय सुरू आहे आणि तुम्ही ते समजून घेत नाहीत ते सांगत असते. म्हणजेच न सुटलेले मुद्दे अंतर्गत दाखवत असतात. म्हणून स्वप्न तुमच्या वास्तविक जीवनाशी जोडलेली असतात आणि आपल्याला संकेतसारखेच दिसतात. सकाळचे स्वप्न का खरी होत असतात? बरेच लोक सकाळचे स्वप्न अगदी खास मानतात. याच्या मागे एक शास्त्र आहे. सकाळी तुम्ही झोपेच्या शेवटच्या टप्प्यात असता, त्यामुळे सकाळचे स्वप्न जास्त सुस्पष्ट आणि लक्षात राहणारे असतात. त्यामुळे तुम्हाला ती खास आठवतात. ज्या अर्थी हे स्वप्न तुम्हाला नीट लक्षात आहे तर ते आपल्या ना कोणत्या ना कोणत्या रूपात पूर्ण होणार आहे असं तुम्हाला मनोमन वाटत असतं. स्वप्नांचा अतिविचार करतात. काही जण गमतीनं आठवून सोडून देतात. आपल्याला स्वप्नाच्या मुळाशी जायचे नसले तरी स्वप्न मालिका आपल्याला काय सूचित करत आहे हे जाणून घेणं रोचक ठरतं. बहुतेक स्वप्नांचा संबंध आपल्या दैनंदिन परंतु अनिश्चित स्वप्नांबाबत स्वप्न ज्योतिषशास्त्राने काही सूचना केल्या आहेत. त्या सूचनांशी आपल्या स्वप्नांचा मेळ घालून पाहावा, म्हणजे अर्थबोध होण्यास नक्कीच मदत होते. वैज्ञानिकांचं म्हणणं असं आहे की स्वप्न कोणत्याही वेळी पहा, ती खरी होत नाहीत, पण तुमच्यासाठी तो अंतर्मनाचा एक संकेत असतो जे तुम्ही तुमच्या मनात खोलवर लपवून ठेवले आहे आणि त्याला समोर आणण्याची आवश्यकता आहे.
तुम्हाला स्वप्नांकडे अवश्य लक्ष दिलं पाहिजे, कारण तुम्ही जर त्यांना समजूच शकला नाही तर तुम्ही बऱ्याच भावनांकडे दुर्लक्ष करत असता. स्वप्न खरी होतात का? धार्मिक दृष्टिकोनातून आणि स्वप्नशास्त्राचा विचार केला तर सकाळी पाहिलेले स्वप्न बऱ्याच वेळा सत्यात उतरतात. याचे कारण असे आहे की ब्रह्ममुहूर्त ही देवतांची वेळ मानली जाते. यावेळी ऊर्जा शुभ आणि प्रबळ असते. या वेळेत जी इच्छा पूर्ण शक्तीने केली जाते ती पूर्ण होण्याची शक्यता वाढते. स्वप्नशास्त्रानुसार सकाळी 3 ते 6 या वेळेत जे स्वप्न पाहतात त्याची फलप्राप्ती सहसा 6 महिन्यात मिळताना दिसते. जर तुम्ही सायंकाळी झोपत असाल तर 6 ते 10 वाजेपर्यंत आलेलं स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता 50% असते. तर 12 वाजता एखादं स्वप्न पाहत असाल तर ते स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता 80% असते. जर तुम्ही 9 ते 10 या वेळेत झोपत असाल आणि 10 ते 12 वाजता एखादं स्वप्न पाहिलं तर ते पूर्ण होण्याची शक्यता नसते, कारण तुम्ही दिवसभर जो विचार करता त्याच्याशी हे स्वप्न संबंधित असतं. दुपारच्या वेळी पाहिलेलं स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता ही अजिबात नसते. जी स्वप्न दिवसा झोपी गेल्यावर पडतात त्यांची फळे मिळत नाहीत, म्हणजेच त्या स्वप्नांचा जीवनाच्या घडामोडींशी बिलकुल अजिबात संबंध नाही. जे स्वप्न सकाळी उठल्यावर लक्षात राहत नाही त्या स्वप्नांच्या जीवनाशी घडलेल्या घटनांचा अजिबात संबंध नसतो. जे स्वप्न लांबलचक व निरनिराळ्या तुटक तुटक दृश्याने पडते तेही खरे नसते. भीतीमुळे किंवा चिंतेमुळे जे स्वप्न पडते ते अनिश्चित असतं, परंतु ते स्वप्न आत्मिक बळाने पाहिलेलं असतं ते खरं असतं. ईश्वराची भक्ती करून दुसऱ्या दिवशी रात्री तीच मूर्ती दिसणं हे शुभ फलदायक असतं, तसेच इच्छापूर्तीचं लक्षण असतं. पहिलं वाईट स्वप्न पडून नंतर चांगले स्वप्न पडले तर त्या वाईट स्वप्नांचा काहीतरी एक परिणाम होत नाही आणि त्या स्वप्नाच्या आपल्या आयुष्याशी संबंधही येत नाही. वाईट स्वप्न केव्हा येतात आणि आपले आपले स्वप्न इतरांना सांगावे की नाही? मित्रांनो, शास्त्रानुसार तुमच्या कुंडलीत जेव्हा राहू, केतू आणि शनी यांचा प्रभाव जास्त असतो तेव्हा तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडू शकतात. अशा स्थितीत खराब स्वप्न येऊ नयेत यासाठी या ग्रहांची शांती नक्की करावी. जर या ग्रहांची स्थिती कुंडलीला अनुकूल असेल तर तुम्हाला जास्त वाईट स्वप्न पडणार नाहीत. असेही सांगितले जाते की स्वप्नांमुळे शुभ फळ प्राप्ती होणार असेल तर ते स्वप्न कोणालाही सांगू नका, तर दुसरीकडे स्वप्नांमुळे अशुभ फलप्राप्ती होणार असेल तर ते कोणाला तरी सांगावे, त्यामुळे वाईट होण्याची शक्यता टळते. चांगले स्वप्न असे मानले जाते की जर एखाद्याने स्वप्नात स्वतःला फळे खाताना पाहिलं तर त्याच्या अंगणात लक्ष्मीचा ढीग नक्कीच लागतो. स्वप्नात स्वतःला खाटेवर झोपलेलं पाहिलं हे एक चांगलं चिन्ह आहे. जो माणूस स्वप्नात विष प्राशन करून मरताना पाहतो तो रोग आणि क्लेशांपासून मुक्त होतो आणि खूप आनंद घेतो. जो शोक करत आहे किंवा स्वप्नात स्वतःला रडताना किंवा मरताना पाहतो तर त्याने घाबरू नये. हे स्वप्न शुभ संकेत देतं आणि त्याला भविष्यात पूर्ण सुख प्राप्त होतं.
चांगल्या स्वप्नानंतर काय करावे? रात्री झोपताना शुभ स्वप्न पडले तर त्यानंतर पुन्हा झोपू नका. शुभ स्वप्न पाहून झोपी गेल्यास त्याचे शुभ परिणाम व्यर्थ जातात. पहाटेनंतर चांगली स्वप्न पाहिल्यानंतर सकाळपर्यंतच शक्य असल्यास भगवंताचे श्लोक म्हणा, जेणेकरून स्वप्न खरे होण्यास तुम्हाला नक्की मदत होईल. वाईट स्वप्न. जर स्वप्नात बूट चोरीला गेले तर ते रोग वाढवण्याचा संकेत आहे. मधमाशांनी स्वप्नात घरामध्ये पोळे ठेवले तर ते भविष्यात काही अशुभ घटना घडण्याचे संकेत मिळत असतात. जर स्वप्नात कुत्रा चावला आणि मांस बाहेर काढले तर शत्रूकडून नुकसान नक्कीच होणार. स्वप्नात झाडू पाहणे खूप अशुभ असतं. वाईट स्वप्न पाहिल्यानंतर करायचे काही उपाय. रात्री वाईट स्वप्न पडल्यास त्याचे अशुभ परिणाम टाळण्यासाठी स्नान व ध्यान करून महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. विष्णू सहस्त्रनाम किंवा भगवान शिवाच्या पंचाक्षरी मंत्राचा नक्की जप करावा. किमान एक जपमाळ जप करावा. हे उपाय केल्याने अशुभ स्वप्नांचे दुष्परिणाम दूर होतात. त्याचप्रमाणे हे स्वप्न कोणालाही सांगू नका. तर वाईट स्वप्न पाहिल्यावर लवकर झोपून जा, त्यामुळे स्वप्नांचा परिणाम कमी होत जातो. जर स्वप्नात पैसे दिसत असतील तर जर तुम्हाला स्वप्नात नाणी दिसली किंवा नाण्यांचा आवाज जरी ऐकू आला तर ते शुभ संकेत नाही. असे स्वप्न आर्थिक दृष्टिकोनातून अशुभ असू शकतं. याचा अर्थ असा की तुम्ही येणारा काळ तुमच्यासाठी कठोर मेहनत असून आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. समजा असे स्वप्न पडले तर गरजूंना पैशांची मदत अवश्य करा. मंदिरांना दान अवश्य करा. कधी कधी लोकांना असे स्वप्न पडते की त्यात एखादी व्यक्ती नोट देत आहे. असं स्वप्न खूप शुभ मानलं जातं. या स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होऊ शकतो. तसेच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार असे संकेत देत असते. तुम्ही खूप काळापासून आर्थिक अडचणींचा सामना करत असाल तर काही प्रमाणात संकटे कमी होत होत जातात. जर तुम्हाला स्वप्नात फाटलेल्या किंवा जुन्या नोटा दिसल्या तर ते स्वप्न अशुभ मानलं जातं. याचा अर्थ आहे की येणारा काळ तुमच्यासाठी कठीण असू शकतो. तुमच्या करिअरमध्ये चढउतार होऊ शकतो. समजा असे स्वप्न तुम्हाला पडले तर गरजवंतांना हवी असलेली एखादी वस्तू नक्की दान करा. तुम्ही स्वप्नात पाहिलं की तुमचे पैसे चोरी होत आहेत तर हे स्वप्न शुभ मानलं जातं. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होणार आहे. तुमची कामे मार्गी लागणार आहे. जर तुम्ही काही स्वप्न पाहिलेली आहेत ती पूर्ण होणार असं स्वप्न पडलं तर कोणाला त्याबद्दल बोलू नका. त्वरित मंदिरात जाऊन देवाचं दर्शन घेऊन त्यांचं आभार व्यक्त करा.
व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.